गुड मॉर्निंग मैत्रिणीनो, आज आपण बघणार आहे थालीपीठ. तर या पीठात 2 वाटी गव्हाचं पीठ, 1 वाटी ज्वारीचं पीठ, एक अर्धा वाटी तांदळाचं पीठ, अर्धा वाटी बेसन असं सगळं पीठ एकत्र केलेलं आहे. आणि इथं बघा मसाला, कांदा, टमाटर आणि आलं लसणाची पेस्ट आणि मिरचीचं बारीक करून घेतलेलं आहे. आणि हे पत्ताकोबी थोडीशी घेतले मी, कारण मुलं खात नाहीत, तर थालीपीठमध्ये घातलं तर त्यांना कळणार पण नाही. आणि इथं आहे कोथिंबीर भरपूर अशी. आणि इथं घेतलेले आहे मी तीळ आणि थोडंसं ओवा. आणि इथं लागणारं मीठ आणि हळद, बास इतकंच, आणि जिरे. तर आपण सुरुवात करूया. अगोदर आपण घालूया हळद, 1 चमचा हळद. ह्याला भरपूरच अशी हळद लागते, कारण कलर छान येण्यासाठी. आणि चवीनुसार मीठ घालूया. चवीनुसार मीठ, मीठ थोडंसं जास्त पडेल कारण कांदा वगैरे आहे. आणि हे पत्ताकोबी कुणाकुणाची मुलं नाही खात ना, असं करून बघा, त्यांना कळणार पण नाही. आणि ह्याच्यामध्ये कांदा, टमाटर आणि मी आलं आणि लसूण किसून घेतलेला आहे आणि मिरची भाजून असं वाटून घेतलेलं आहे फ्रेश. तर हे आपण ह्याच्यामध्ये सगळं टाकून घेऊया. आता आपण टाकूया तीळ आणि ओवा, कारण ह्याच्यामध्ये आपण बेसनचं पीठ घातलेलं आहे, ह्याच्यासाठी ओवा खूप गरजेचा आहे टाकायला. आणि खूप सारी अशी कोथिंबीर, जितकी कोथिंबीर टाकचाल तितकं खूप छान असं स्वाद येईल. तर आपण ह्याच्यामध्ये थोडंसं तेल टाकूया आणि मिक्स करून असं छान असा पिठाचा गोळा तयार करूया. तर बघा सगळं एकजीव मिक्स केलेलं आहे. असं आपल्याला थालीपीठला असं पीठ थोडंसं पातळच लागतं. तर ह्याला एक आपण 5 मिनटं रेस्ट करायला ठेवू, मग आपण थालीपीठ बनवू. तर घेऊ.
तर हे आहे बटर पेपर आणि मी बघा खाली त्याला थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे आणि असं त्याला पाण्याचा हात लावून थापून घ्यायचं थालीपीठ व्यवस्थित असं गोल पातळ छान, जेणेकरून ते सगळीकडनं शिजायला पाहिजे. सारखं थोडासा पाण्याचा हात लावायचा, तेलाची काही गरज नाही ह्याला. तर मी ह्याला व्यवस्थित असं अगोदर आतमध्ये जाड असायला नाही पाहिजे, मस्तपैकी बटर पेपर नसलं तर कॉटनच्या रुमालवर किंवा सुती कापडावर पण केल्यावर चालेल, जेणेकरून चिटकणार नाही असं तुम्ही कापड घ्या. माझ्याकडे हे बटर पेपर होतं, याच्यासाठी मी हे घेतलेलं आहे. तर बघा आपलं थालीपीठ असं रेडी झालेलं आहे आणि असं मध्ये आतमध्ये होल पाडायचं, कारण सगळीकडनं शेकायला पाहिजे. आणि हे थालीपीठ लोखंडाच्या तव्यावरच शेकायचं, खूप छान होतं. बघा आपलं थालीपीठ व्यवस्थित टाकले, कागदाला थोडंही चिटकलेलं नाही आहे, म्हणून मी बटर पेपरचा वापर केलेला आहे. आणि थालीपीठ हे लोखंडाच्याच तव्यावर करायचं, साईडनं तेल सोडायचं व्यवस्थित असं. आणि आतमध्ये जे आपण हे केलेत ना, ह्याच्यामध्ये थोडंसं थोडंसं तेल सोडायचं, कुठूनही कच्चं राहिलं नाही पाहिजे, कारण आपण ह्याच्यामध्ये तांदळाचं पीठ आणि बेसन घातलेलं आहे. ह्याच्यासाठी तुम्ही म्हणसाल हे तेल असं का लाल दिसायला लागलंय, तर माझ्या हातातून हळद तेलामध्ये पडली वाटेत, म्हणून तो तेल तसं दिसत आहे. तर आपण ह्याला पलटूया. बघा किती खरपूस आपलं थालीपीठ झालेलं आहे. म्हणून थालीपीठ आपण लोखंडाच्याच तव्यावर करायचं की जेणेकरून छान असं भाजलं जाईल. नॉनस्टिक जे तव्यावर असतं त्याच्यावर नाही छान भाजत. तर बघा किती छान असं खरपूस भाजलेलं आहे थालीपीठ. तुम्ही हे दह्याबरोबर किंवा ठेस्याबरोबर किंवा शेंगाची चटणी, लोणचं कशाबरोबर पण खाऊ शकतो. खूप टेस्टी लागतं आणि मुलांना तर कळणार पण नाही की आपण ह्याच्यात कोबी टाकलेला आहे म्हणून. नक्की एकदा करून बघा. चला मग मी बाकीचे सगळे थालीपीठ बनवून घेते.